वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. वाळवा अंकलखोप रस्ता वाहतुकीसाठी खुला. नागठाणे येथील कोसळलेले झाड हटवले. सोमवारी रात्री सोसाट्याचा वारा व परतीच्या पावसामुळे नागठाणे येथील गणेशनगर येथे दिलीप मदने यांच्या घरासमोर पिंपळाचे झाड रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर कोसळले. वाळवा अंकलखोप रस्ता वाहतुकीस पूर्णपणे बंद झाला होता. सरपंच विजय माने यांच्या प्रयत्नातून सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ते झाड हटवण्यात आलं. यामुळे वाळवा अंकलखोप मार्गावरील वाहतूक सुरळीतपणे सुरू झाली आहे. सोमवारी रात्री संपूर्ण रस्त्यावरच हे झाड आडवे झाल्याने येथील वाहतूक बंद झाली होती. इस्लामपूर, वाळवा, शिरगाव, अंकलखोप, भिलवडी या ठिकाणी जाण्यासाठी किंवा येथून येण्यासाठी या रस्त्याचा वापर केला जातो. नागठाणे येथील नागरिकांना ये जा करण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. पिंपळाचे झाडाने पूर्ण रस्ता व्यापलेला होता. सोमवारी परतीचा पाऊस व वाऱ्यामुळे हे झाड पडले. रात्रीची वेळ होती म्हणून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. रात्रभर येथून येणाऱ्या जाणाऱ्या सर्व वाहनांना माघारी परतावे लागले होते. हे झाड हलवण्यात आल्यानंतर वाहनधारकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.